यानंतर किरीट सोमय्या यांचं एक महत्त्वपूर्ण विधान समोर येत आहे, ते म्हणजे मालेगावमध्ये 2 लाख बांगलादेशींना भारतीय बनवण्याचं कारस्थान सुरू आहे असं वक्तव्य किरीट सोमय्या यांनी केलेलं आहे. धक्कादायक माहिती त्यांनी समोर आणलेली आहे. 1,07,000 प्रमाणपत्रांची चौकशी होणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय.
ये बांग्लादेशी मुस्लिमों की, रोहिंग्या मुस्लिमों की है और उनकी उम्र 30 से 70-80 साल तक की है. मुख्यमंत्री Devendra Fadnavis ने एसआईटी बनाई, एसआईटी ने रिपोर्ट दिया, जिसके कारण मालेगांव के तहसीलदार, नायब तहसीलदार को सस्पेंड किया. 2 और अधिकारी की जांच शुरू है. जो दिए गए हैं वो सब सर्टिफिकेट की फिर से जांच होगी और नए सर्टिफिकेट को अभी स्थगिति दी गई है.
तर 1,07,000 प्रमाणपत्रांची चौकशी होणार असल्याचं नुकतंच किरीट सोमय्या यांनी म्हटलेलं आहे. मालेगावमध्ये 2 लाख बांगलादेशींना भारतीय बनवण्याचं कारस्थान सुरू असल्याची धक्कादायक माहिती त्यांनी समोर दिली आणि हा आकडा खरं तर खूप मोठा आहे.